दिनांक 6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशी ही सर्वत्र साजरी होताना दिसत आहे. त्याच पार्श्वभूमीवर नाशिकमधील DGP नगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशी निमित्त पूजा आणि प्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यानिमित्त 17 वर्षीय पश्चिम उपाध्यक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी चॅरिटेबल ट्रस्टने विविध कार्यक्रमांचे यावेळी आयोजन केलं. या प्रसंगी मंदिरात पूजा अर्चना करत प्रसादाचं आयोजन करण्यात आलं, ज्यामध्ये मोठ्या संख्येने भाविक सहभागी होते. मंदिर परिसरात रक्तदान शिबिर आणि वैद्यकीय तपासणी करण्यात आली, ज्यामध्ये अनेक लोकांनी रक्तदान केले. तसेच लोकांना आरोग्य सेवा वैद्यकीय तपासणीद्वारे पुरवल्या गेल्या. श्री विठ्ठल रखुमाई चॅरिटेबल ट्रस्टकडून विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम हे आयोजित केले जातात, ज्यामध्ये लोकांना सेवा आणि सहकार्य केले जाते. ट्रस्ट सामाजिक सेवेच्या क्षेत्रात देखील सक्रिय आहे आणि लोकांना विविध सेवा प्रदान करते. या प्रसंगी सुनील खोडे, योगेश आप्पा मस्के, रात्रकाका, अविनाश सर यावेळी उपस्थित होते.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून गेल्या एक वर्षापासून कार्यरत आहे. माझे नाव संतोष बबनराव नरुटे आहे. मी पुण्याचा रहिवासी आहे, परंतु 2023 या वर्षी मी नाशिकमध्ये आलो आणि सरकारवाडा पोलीस स्टेशन आणि भद्रकाली पोलीस स्टेशन या ठिकाणी 5 ते 6 महिन्याचा कमी कालावधी मिळाला. त्यानंतर मी मुंबईला
तुम्ही काय बोलणार? काय म्हणणार? आता एकादशी मोठा कार्यक्रम इथं आपण केलेला आहे विठ्ठल मंदिरात, काय म्हणणार आपण?
आजच्या जगाचं आराध्य दैवत पांडुरंग
जोशी साहेब.
आणि या पांडुरंगाचा हा वैष्णवांचा मेळावा आजच्या आषाढी एकादशीला हा पूर्ण जगात साजरा केला जातो. खरं तर खोडेनगरमधील हे पंढरपूर प्रति पंढरपूर आणि या पंढरपुरामध्ये नाशिक जिल्ह्यातले हजारो भाविक या ठिकाणी पांडुरंगाच्या दर्शनाला येतात. अनेक संस्था, अनेक दानशूर लोक त्या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप करत असतात. त्याचमध्ये आमचे मित्र योगेश भाऊ मस्के हे या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर सकाळी आज 5:30 वाजता काकडा आरती झाली आणि काकडा आरतीनंतरच महापूजा झाली. सकाळी विठ्ठल रुक्माई भजनी मंडळाच्या वतीने या ठिकाणी भजन झाले. भजन नंतर आरती झाली, महापूजा झाली आणि आज दिवसभर तुम्ही बघत असाल त्या त्या ठिकाणी भाविकांची रांगा लागलेल्या आहेत. मी आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रातील, भारतातील तमाम हिंदूवासियांना आषाढ एकादशीच्या शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
म्हस्के साहेब, आज एकादशी तर काय म्हणणार आपण?
जनतेसाठी नाशिक जिल्ह्यामध्ये हे प्रथमच विठ्ठल मंदिराचं मंदिर आहे. यांचे ट्रस्टचे अध्यक्ष सुनील भाऊ खोडे यांच्या माध्यमातून गेल्या 17-18 वर्षापासून ही पारंपरिक दर्शनासाठी जवळपास 40 ते 50 हजार लोकांचा भाविक इथं उपस्थित राहून दर्शन घेत्या. खरं तर पंढरपूर सुनील भाऊंच्या माध्यमातून खरंच इकडं पंढरपूरच वाटायला लागलं. त्या माध्यमातून मी आलेल्या सर्व भाविकांना मी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं आणि श्रीकांत शिंदे साहेबांच्या वतीनं तसेच शिवसेना पक्षाच्या वतीनं मी आलेल्या सर्व भाविकांना शुभेच्छा देतो. तसंच आपल्या सर्वोदय श्री सोशल फाउंडेशनच्या वतीनं आज महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्व नागरिकांना मी विनंती करतो का सर्वांनी महाप्रसादाचा लाभ द्यावा आणि आज खऱ्या अर्थाने आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी सर्वांना अभिनंदन करतो आणि
वृत्तसंकलन विभाग, AB News, Nashik.